आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
रस्ता खुला करण्यासाठी शिवसेना ठाकरे गटाचे कल्याणमध्ये उपोषण. कल्याण पश्चिम येथील राधानगरी परिसरात डीपी रस्ता, या रस्त्याच्या बाजूला गटारे आणि फुटपाथ बांधून झाला आहे, परंतु बिल्डर रस्त्यावरील पत्रे काढत नाहीत. वारंवार तक्रार करून देखील अद्याप रस्ता खुला केला गेला नाहीये. या परिसरात 3 मोठे हॉस्पिटल आहेत, मुलांची शाळा आहे. तक्रार करून देखील महापालिकेकडून दुर्लक्ष केल्यामुळं शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी लाक्षणिक उपोषण सुरू केलंय. मात्र प्रभाग क्षेत्र अधिकारी सहाय्यक आयुक्त यांच्याकडून दखल घेण्यात आली व यांच्याकडून आश्वासन देण्यात आले की हे पत्र 4 दिवसांनी काढण्यात येतील. त्यानंतर उपोषणकर्त्यांना आपला उपोषण मागे घेतले व त्यांच्याकडून सांगण्यात आले की जर 4 दिवसांमध्ये हे झालं नाही तर आम्ही परत शिवसेना स्टाईलनं आपलं काम करू, शेजारी प्रशासनाचे राहील. तसेच यावेळी जागा मालकांनी प्रसारमाध्यमातून बोलताना सांगितले की ज्या दिवशी महापालिकाकडून मला सांगण्यात येईल त्या दिवशी मी हे शेट स्वतःहून काढून घेईन.
कित्येक वर्ष या रस्त्यासाठी मी भांडत आहे. पत्रव्यवहार करून सुद्धा ते काही लक्ष देत नाही, म्हणून त्यांना उपोषणाचा इशारा दिला आणि म्हणून उपोषणाला बसलो.
कोणता रस्ता आहे आणि कधीपासून
राधानगर साईडला जाणारा रस्ता आहे आणि इकडे 2 हॉस्पिटल आहेत, एक शाळा आहे. मेन रस्ता असताना सर्व फुटपायरी आतमधली झाली तरी पण पत्र बिल्डर काढत नाही. कशासाठी का काढत नाही? प्रशासन का त्याला थांबले असेल? म्हणून वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा लक्ष देत नाही, म्हणून उपोषणाचा इशारा दिला.
कुठे कुठे पाठपुरावा केला आणि आपल्याला काय आश्वासन देण्यात आलं?
आश्वासन फक्त एवढंच देण्यात आलं का बोलतो काढतो काढतो, पण काढायचा काही अजून आहे नाही.
हा जो माझ्या उजव्या बाजूचा रस्ता आहे, याच्या आहे पत्रे लावले, त्याच्या आतमध्ये फुटपाथ आहे, ते गटार झालेली आहे, तरीसुद्धा हे जाणून बुजून इथपर्यंत पत्रे लावलेले आहेत. आणि इथे काय भरपूर रहदारी आहे. याच्या आतमध्ये 3 हॉस्पिटल्स आहेत आणि ती सुद्धा फार महत्त्वाची आहेत, मोठी हॉस्पिटल आहेत, एक स्कूल आहे. इतकी प्रचंड प्रमाणात या भागामध्ये गर्दी होते आणि गेले कित्येक वर्षापासून मोहन म्हात्रे यांनी यांच्याशी पत्रव्यवहार केला, भेटून सांगितलं, पण या क्षणापर्यंत आजच्या दिवसापर्यंत त्याच्यावर काही कार्यवाही झाली नाही. म्हणून नाईलाजास्तव मोहन म्हात्रे हे उपोषणाला इथे बसले आणि त्यांनी महापालिकेचे अधिकारी आल्या होत्या, त्यांनी त्यांना आश्वासित केलेलं आहे की आम्ही 3 ते 4 दिवसात याच्यावर कारवाई करू म्हणून. आणि आमच्याकडनंही असं सांगण्यात आलेलं आहे, जर 4 दिवसात नाही झालं तर आम्ही स्वतः आमच्या शिवसेनेचे कार्यकर्ते आम्ही हे पत्रे काढणार आहोत म्हणून असं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. या उपोषणाच्या वेळेला सचिन बासरे माजी शहर प्रमुख आणि उमेश गोळगावकर हे मोहन म्हात्रे यांच्या समवेत इतर सर्व शिवसैनिक इथे उपस्थित होते. अशा पद्धतीने आंदोलन झालेलं आहे.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.